अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swami samarth. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्यापासून अकरा दिवसांची म्हणजे चार डिसेंबर ते चौदा डिसेंबर पर्यंत आपल्याला दत्त सेवा करायची आहे. आता दत्त सेवा कोणत्या प्रकारची बघा, आपण भरपूर सेवेकरी असे देखील आहेत जे चोवीस दिवसांची दत्त महाराजांची सेवा करत आहेत, त्यांच्या चरणी त्यांनी रुजू केलेली आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी तारक मंत्राचे अनुष्ठान त्यांच्या पायी रुजू केले असेल. भरपूर सेवेकरी असे देखील असतील ते गुरुचरित्राचं पारायण करणार असतील आणि ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाहीये त्यांनी उद्यापासून म्हणजे चार डिसेंबर पासून चौदा डिसेंबर पर्यंत दत्त महाराजांच्या चरणी अकरा दिवसांची ही अत्यंत प्रभावी अशी दत्त महाराजांची सेवा त्यांच्या चरणी रुजू करायची आहे. ही सेवा केल्याने कितीही कठीण असो, कितीही खडतर प्रारब्ध असो आपला, त्यातून आपल्याला मुक्तता मिळणार आहे. आपल्यावरची जी काही संकट अडचणी आहेत त्या सगळे नष्ट होणार आहेत, दूर होणार आहे व दत्त महाराज साक्षात आपल्याला दर्शन देतील. त्यामुळे आपण या सेवा करायच्या आहेत. ज्या काही सेवा सांगणार आहे आज त्यापैकी तुम्हाला जी सेवा जमेल ती सेवा करा, पण करा, तोडकी मोडकी का होईना सेवा रुजू करा. सेवा करण्याला महत्व आहे व सेवा किती मनापासून करता, आपल्या मनात त्या सेवेबद्दल किती भाव आहे याला देखील तितकंच महत्व आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पूर्ण चंद्र रात्री म्हणजे त्या दिवशी पूरणमास देखील म्हणतात, या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. दोन हजार चोवीस मध्ये ही दत्त जयंती चौदा डिसेंबर रोजी शनिवारी असणार आहे. बघा, दत्त जयंती हा दिवस आपल्याला अतिशय महत्वाचा आहे. प्रत्येक जण या दिवसाच्या आतुरतेने वाट पाहत असतो. प्रत्येकाला या दिवशी सेवा करायची असतात. भरपूर आपल्या जीवनात आर्थिक परिस्थिती असतात. आपला कर्म, आपले प्रारब्ध, आपला गुरुबळ तितका स्ट्रॉंग नसतो. आपले कर्म कुठेतरी आपल्याला नडत असतात, कुठेतरी आपण खूप मागे पडत असतो. म्हणजे इतकं स्ट्रगल जीवनात करून देखील आपल्याला त्याच्यात यश मिळत नाही, यश संपादन होत नाही. कारण कुठेतरी आपला कर्म, कुठेतरी आपले प्रारब्ध, आपले जे गेल्या जन्मीचे भोग आहेत ते आपल्याला त्रास देत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळत नसतं. पण त्या सेवा कधीच वाया जात नाहीत. मैत्रिणी, तुम्हाला मी सांगते, ह्या सेवा आपल्याला आपला जो प्रारब्ध, वाईट प्रारब्ध आहे तो कुठेतरी सरळ करण्याच्या मार्गावरती असतो व त्या प्रारब्धातून, त्या कर्मातून किंवा त्या भोगातून नष्ट, आपले ते भोग नष्ट पावण्याचा व संपवण्याचं काम आपले महाराज करत असतात. त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाहीये, फक्त सेवा करायची आहे, तुम्हाला नक्कीच त्याचं फळ मिळणार आहे. बघा, दत्त जयंती दोन हजार चोवीस पौर्णिमेच्या दिवशी असणार आहे. दत्त जयंतीची तिथी कशी असे आहे बघा, दत्त जयंती ही चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होते व पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत एकतीस मिनिटांपर्यंत ही दत्त जयंती असणार आहे. म्हणजे ही पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे या वेळामध्ये आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. बघा, सगळ्यात अगोदर तर सेवा काय करायच्या. आता भरपूर सेवेकऱ्यांना स्वामी चरित्र सारामृताचे पठण करायचे असेल तर तुम्ही अकरा पारायणाचे आपण जी काही सेवा आहे अकरा पारायणाची ती रुजू करू शकता. म्हणजे रोज तुम्हाला एकवीस पाठ आहेत तर एकवीस अध्याय आहेत तर तुम्हाला रोज एकवीस अध्याय वाचायचे, म्हणजे एक पारायण एका बैठकीत एक पारायण तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला बघा, बावीस पारायण करायचे असतील तर एका दिवसात तुम्ही दोन पारायण करू शकता. सकाळी एक पारायण, संध्याकाळी एक पारायण. एक पारायण म्हणजे एकवीस अध्यायांचे एक पारायण. अशा पद्धतीचे दिवसात तुम्ही दोन करू शकता. तुम्हाला शक्य नाही तर तुम्ही दिवसात एक करा. असे अकरा दिवसाचे अकरा पारायण दत्त महाराजांच्या चरणी, स्वामी महाराजांच्या चरणी रुजू होतील. नंतर तुम्हाला जर एवढी पारायण करणं शक्य नसतील तर तुम्ही कमीत कमी रोज तीन तीन अध्याय वाचायला घ्या. तीन तीन अध्याय वाचले तरी तुमचे दोन पारायण तर सर्व पूर्ण, तीन तीन अध्याय जरी वाचले तरी तुमचे पारायण कंप्लीट होतात. आणि जर तुम्ही सात सात अध्याय वाचले तर तुमचे दोन पारायण तर त्यांच्या चरणी रुजू होतील. त्यामुळे तुम्ही आवर्जून, तुमची इच्छा असेल, काहीच शक्य नाही तर एक तरी पारायण तुम्ही आवर्जून करायचं आहे स्वामी चरित्र सारामृताचे. त्याच पद्धतीने बघा, ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे पण शक्य नाही आहे त्यांनी श्रीपाद श्री वल्लभांचं जरी पारायण केलं तरी देखील चालेल. गुरुचरित्रासारखंच त्याचं देखील महत्व आहे, त्याचे देखील नियम आहेत. ते श्रीपाद श्री वल्लभ पारायण कशा पद्धतीने करायचं, त्याचे नियम अटी काय, या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही आवर्जून पाहायचे आहे. त्याच पद्धतीने बघा, आपल्या घरामध्ये एखादे मंगल कार्य घडत नसतं, म्हणजे लग्नाचे योग येत नसतात वगैरे, तर तुम्ही अकरा दिवस सिद्धमंगल स्तोत्राचे, सिद्धमंगल स्तोत्र अतिशय अतिशय प्रभावी व पॉवरफुल आहे. हे स्तोत्र अतिशय मनापासून शुद्ध अंतकरणापासून जर पठण केले, आपल्या घरामध्ये लवकरात लवकर शुभ योग, मंगलमय योग घडून येतो. याचे चमत्कार अतिशय वेगळे असतात. त्यामुळे तुम्ही सिद्धमंगल स्तोत्राचे जरी पठण केले तरी देखील चालणार आहे. त्यासोबत बघा, काळभैरव अष्टकाचे पठण, ज्यांच्या घरात खरंच वाईट बाधा वगैरे आहेत त्यांनी काळभैरव अष्टकाचे पठण करायला घ्या. काळभैरव अष्टक व तुम्ही घोर कष्ट उद्धार स्तोत्राचे पठण करायला घ्या. घोर कष्ट, घोर कष्ट म्हणजे अघोर कष्ट, आपल्या जीवनामध्ये जे काही अघोर कष्ट आहे, जे कष्ट आता सहन करण्याच्या पलीकडे आहे, असहनीय आहे, अशा ज्या वाईट बाधा आपल्याला त्रास देतात किंवा घरामध्ये करणी बाधा वगैरे आहे, भूत प्रेत पिशाच बाधा असेल तर तुम्ही आवर्जून घोर कष्ट उद्धाराचे स्तोत्र तुम्ही पाठ करायला सुरुवात करा. आता किती करायचे बघा, अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न केले तर अतिशय उत्तम. अतिशय छोटंसं आहे. एक्कावन्न तुम्हाला पाठ करायचे असतील तर अतिशय छोटा आहे, रोज तुम्हाला एक्कावन्न वेळा करायला लागेल. जर तुम्ही अकरा दिवसात ह्या अतिशय मनापासून जर ही घोर कष्ट उद्धारची सेवा केली, महाराजांच्या चरणी रुजू केली, तर कितीही वाईट बाधा असो, कितीही मोठी करणी असो, त्यातून तुम्हाला नक्की सुटका मिळणार आहे. त्याच पद्धतीने गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय. आता चौदावा अठरावा अध्याय तुम्हाला या संबंधित मी काहीच बोलू शकत नाही, कारण शब्दच नाहीयेत माझ्याकडे. कारण बघा, चौदावा अध्याय म्हणजे आपल्या जीवनातील जितकी संकट आहेत तितक्या संकटांचा नाश पावण्यासाठी या अध्यायाचं पठण केलं जातं. सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. इतकं सुंदर आहे चौदावा अध्यायाचं महत्व. आपल्या आपल्याला मनशांती, समाधान देखील या अध्यायाने प्राप्त होत असते. त्याचसोबत आपण जे काही भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती, आपण आध्यात्मिक सेवा करतो, यामध्ये आपली प्रगती देखील होऊ लागते. बघा, गुरुचरित्राचा चौदावा अध्याय खूप जास्त याला महत्व आहे, कारण हा अध्याय संकट हरण करणार आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कठीणातील कठीण अडचणी समस्या देखील आपोआप आपण त्या समस्यांना अडचणींना सामोरे जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही हा अध्याय वाचायचा आहे. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटांपासून, आकस्मिक आपल्या जीवनात जी काही संकटे येतात त्या संकटांपासून मुक्तता व संरक्षण होतं आपलं. यात नरसिंह सरस्वती सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चरित्र लिहिलेले आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून ही सेवा करायला अजिबात विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने अठरावा अध्याय, हा अध्याय देखील, या अध्यायाचं देखील तितकंच महत्व आहे. बघा, हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारा गुरु नरसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. म्हणजे जर तुमच्या जीवनात कर्जबाजारी वगैरे झाली असेल, दरिद्री गरिबी आर्थिक अडचणीत, आर्थिक पैशाच्या अडचणीत तुम्ही सापडला असाल तर आवर्जून या अध्यायाचं पठण करा. या अध्यायाची सेवा दत्त महाराजांच्या चरणी रुजू करा. संकल्पसहित केली तर अतिशय उत्तम आहे. या अध्यायाच्या नित्य पठणामुळे दरिद्र नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते आणि व्यापारात वृद्धी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार या नावाने ओळखला जातो. त्यामुळे तुम्ही आवर्जून तुमच्या जीवनात देखील असे कर्जबाजारीचे यो असतील योग वगैरे, म्हणजे योग म्हणजे काय बघा, आपल्या घरात आपण लोन घेतो याच्यासाठी त्याच्यासाठी आपण कर्जात कर्ज काढतो, खड्ड्यात खड्डे काढतो आणि आपल्या डोक्यावर ते खूप मोठं ओझं होतं. त्यातून बाहेर पडायचं असेल तर तुम्ही आवर्जून या अध्यायाचं पठण करा. यात नरसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर केले आहे याचे वर्णन आहे. त्यामुळे तुम्ही हा अध्याय आवर्जून वाचायचा आहे. आणि गुरुचरित्रातला हा अध्याय म्हणजे गुरुचरित्राचा मेरुमणी मानला जातो चौदावा अठरा अध्याय अठरावा अध्याय. त्यामुळे तुम्ही विचार करा हा किती पॉवरफुल आहे. आणि गुरुचरित्र ग्रंथातून हा अध्याय वाचायचा नाही बरं का. तुम्हाला यासाठी सेपरेट पोथी मिळते गुरुचरित्राची, ती छोटी छोटी घ्यायची आहे. चौदावा व अठरावा अध्यायाची छोटी पोथी वेगळी मिळते सेपरेट, ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात, घरातली भांडणे, दुःखे, वैचारिक मतभेद यामुळे आपले जीवन सुद्धा नको नकोशी आपल्याला वाटत असते. यावर सर्व सर्वश्रेष्ठ उपाय म्हणजे गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा देखील महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. आता कोणत्या सेवा करणं शक्य नाही, ही देखील सेवा करणं शक्य नाही आहे, आम्हाला वेळच नाही आहे बिझी शेड्यूल मधून. आता महिला देखील आपल्या खूप प्रगती करत आहेत, तुम्हाला देखील माहित आहे, घर सांभाळ सांभाळत बाहेरचं देखील सगळं सांभाळत असतात त्या. तर तुम्ही फक्त नामस्मरणाची सेवा, फक्त नामस्मरणाची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. या सेवेने देखील अतिशय मोठ्यातली मोठी संकट देखील दूर होतात. फक्त मनापासून महाराजांना पूर्णपणे शरण जाऊन, आजूबाजूला भांडण होतंय, काय व्हायचं ते होऊ दे, तिकडं काही होऊ द्या, तिकडं मारामारी करा, हाणून मारून घ्या, काय करायचं ते करा, मी आणि माझे महाराज आणि नामस्मरण एवढं लक्ष देऊन जर तुम्ही केलं ना, नाहीतर मी नामस्मरण करते, बाजूला गोंधळ चालू आहे आणि आपण ओरडतोय, गप्प बसा रे, मला पठण करायचं आहे, मला नामस्मरण करायचं आहे, मला सेवेमध्ये अडथळा येतोय, मग ही सेवा नाही. इतकं लीन व्हायचं ना त्या सेवेमध्ये की आपल्याला देखील समजलं नाही पाहिजे की आपण इतकं लीन कसं काय झालो. आपल्याला देखील समजलं नाही पाहिजे बाजूला भांडण कधी झालं, माझे मा-, तुमचं लक्षच नाही, इतकं लीन तुम्ही त्या सेवेमध्ये झालं पाहिजे. तर त्या सेवेचे अत्यंत अत्यंत द्विगुणित असे तुम्ही विचार देखील करू शकणार नाही असे तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तुम्ही एकदा करून पहा, त्यावेळेस तुम्हाला कळेल.
त्यासोबत तारक मंत्राची देखील तुम्ही सेवा करू शकता. तारक मंत्राचे देखील अनुष्ठान तुम्ही करू शकता. ते अनुष्ठान कशा पद्धतीने करायचं या संबंधित देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड झालेला आहे. त्याचा देखील व्हिडिओ त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो देखील तुम्ही व्हिडिओ पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. अशा पद्धतीने खूप सुंदर अशी तुम्हाला सेवा सांगितलेली आहे. यामधील तुम्हाला जी जमेल ती सेवा करा, पण अत्यंत मनापासून मनोभावे करा. तुमची जी काही इच्छा आहे, मग संतान प्राप्तीची असो, विवाहासाठी असो, आर्थिक अडचणी, आर्थिक संकट, वाईट बाधा, भूत प्रेत पिशाच बाधा, सगळं काही दत्त महाराज मुळापासून उपटून फेकून देतील, नष्ट करतील आणि तुमच्या घराभोवती एक संरक्षण कवच निर्माण करतील. त्यामुळे तुम्ही आवर्जून सेवा करा, सेवेकरी बना आणि सेवेकरी घडवा. एवढंच एक लक्ष आपलं ठेवायचं आहे आणि महाराजांच्या सेवेमध्ये लीन व्हायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही अडचणी असतील तर आवर्जून डिस्क आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री swami samarth. धन्यवाद.